आमचं घर सुधारलं, आमचं बोलणं सुधारलं, नवे नवे आमचं राहणीमान सुधारलं. आता मी मेकअप केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. माझ्या ना खोटं बोलत नाही भाऊ मी. पहिल्यांदा आता मग तशीच सासू म्हणायची, जाय लवकर लुगडं नेसून जाय, कशाची मीटिंग फिटिंग घेतात तिकडे, जाय लवकर. आता मी माझं मेकअप केल्याशिवाय बाहेर निघत नाही. म्हणजे सुधारणा झाली, बोलण्या झाली, राहणीमानात झाली, घरात दारात सगळ्यात झाली. बाई घरकुल माझं फुलू लागलं
थाटा माटान,
घरकुल माझं
माझं फुलू लागलं थाटा माटान.
आणि नवाच मंत्र दिला ग बाईला बचत गटानं, नवाच मंत्र दिला ग बाई मला बचत गटानं.
नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान, मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान. घरकुल माझं फुलू लागलं थाटा माटान, घरकुल माझं फुलू लागलं थाटा माटान. मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान, मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान.
माझ्या हातामधली कला,
हातामधली कला,
माझ्या हातामधली कला,
माझ्या हातामधली कला,
ती ठाऊक नव्हती मला,
ती ठाऊक नव्हती मला,
ती ठाऊक नव्हती मला,
ती ठाऊक नव्हती मला.
हो, माया माईनं शिकवलं, माया माईनं शिकवलं. काय शिकवलं? भाजी कशी करा, बेसन कसं करा, कुरड्या कशा करा, पापड्या कशा करा, सगळं दळण कसं दळावं, हे सगळं माझ्या आईनं शिकवलं. माझ्या आईनं शिकवलं, लहानाचं मोठं केलं. आणि मी सासरला आल्याच्या नंतर माझी सासू दुसऱ्याला सांगायची, बाई मैसून आहे ना लय सुग्रण आहे बाई कामामध्ये, लय सुग्रण आहे. काहून? सकाळीच उठती, लवकर भाकरी करती, उन्हाळ्यामध्ये खारोड्या कुरड्या सगळ्या घराचं दाराचं करती. मग त्याच्यात काही पाहुण्या रावळ्या असतात. हो तुमची सून आहे ना बाई, नाही तिची माय बी तशीच होती बाई, माय बी लय सुगरण होती. माय तशी लेक आणि खानोटा एक, माय तशी लेक आणि खानोटा एक. हे झालं चांगल्या बाईबद्दल. मग वाईट बाईबद्दल काय असून तसंच तिची माय बी भांडत होती माय, आणि ही बी लय भांडकुदळे, त्याला बा तेच म्हणता हा बरोबर आहे, मग माय तशी लेक आणि खानोटा एक. म्हणून चांगली आई चांगल्या मुलीला चांगला संदेश देते, तिला सुगरण करती. म्हणून माझ्या हातामधली कला ती ठाऊक नव्हती मला,
कला मला, ती ठाऊक नव्हती कला, ती ठाऊक नव्हती मला.
हस्तकला या दिसू लागल्या बाजारपेठान,
हस्तकला या दिसू लागल्या बाजारपेठान. मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान, मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान.
तुला माझं
फुलू लागला थाटा माटान, घरकुल माझं फुलू लागलं थाटा माटान. मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान, मला नवाचा मंत्र दिला ग बाई या बचत गटान.